नागपूर-जबलपूर महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात दोन जणांना आपला जीव गमवावा लागला. पुणे येथून कोलकाता येथे मृतदेह घेऊन जाणारी एक ॲम्बुलन्स भर रस्त्यात नादुरुस्त होऊन उभी असताना एका अज्ञात वाहनाने तिला जोरदार धडक दिली आणि पळ काढला. या अपघातात ॲम्ब्युलन्समधील चालक आणि मृताचा एक नातेवाईक यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
पुण्यातून कोलकाता येथे मृतदेह घेऊन जाणाऱ्या एका ॲम्ब्युलन्सवर काळाने घाला घातला. बावीस जुलै रोजी पुणे येथून कन्हाई बिश्वास यांचा मृतदेहासह त्यांचा मुलगा अबीर बिश्वास आणि नातेवाईक पंकज बिश्वास प्रवास करीत होते. तेवीस जुलैच्या पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नागपूर जबलापूर हायवेवरील भारत पेट्रोल पंपाजवळ पिंपळा बोगद्याजवळ ही ॲम्बुलन्स अचानक नादुरुस्त झाली. ॲम्बुलन्स रोडवर उभी असताना क्लीनर शेखर पवार हे मेकॅनिक आणण्यासाठी गेलेत. त्याचवेळी एका अज्ञात वेगाने आलेल्या वाहनाने उभ्या ॲम्ब्युलन्सला धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की ॲम्बुलन्स वीस ते पंचवीस फूट खाली नाल्यामध्ये कोसळली. या भीषण अपघातात ॲम्बुलन्स चालक शिवाजी भांबुरे आणि मृतकाचा नातेवाईक पंकज बिश्वास हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांना तात्काळ मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. या प्रकरणी फिर्यादी शेखर पवार यांच्या तक्रारीवरनं हुडकेश्वर पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी सह कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शंकर जाधव करीत आहेत. या अपघाताने प्रवास करणाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
काल पहाटे साडेपाच वाजताच्या दरम्यानमध्ये पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे माहिती मिळाली की पिपळा हुडकेश्वर जो रोड आहे तर बोगद्याच्या बाजूला इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे, तिथे हायवे रोडवर, जबलपूर हायवे रोडवर एक ॲम्ब्युलन्स <clears throat> उभी होती. ॲम्ब्युलन्स ही गरम होत असल्यामुळे बंद पडलेली होती आणि बाजूला पेट्रोल पंप असल्यामुळे रोडच्या त्या साईडला तिथे कोणी मेकॅनिक वगैरे मिळू शकते का ही पाहणी करण्यासाठी त्या ॲम्ब्युलन्समधला जो हेल्पर आहे तो तिकडे पेट्रोल पंपाकडे गेलेला होता आणि ॲम्ब्युलन्स तशीच रोडवर उभी होती. त्या दरम्यानमध्ये एक कुठल्या तरी अज्ञात वाहन पाठीमागून आलं आणि त्या अज्ञात वाहनाने त्याच्यावर पाठीमागून धडक मारली आणि त्या धडकेमध्ये ॲम्ब्युलन्सचा चालक शिवाजी भांबुरे आणि एक जे ॲम्ब्युलन्समध्ये डेड बॉडी होती त्यांचा जो नातेवाईक आहे पंकज विश्वास, अशा दोघा जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. ते अज्ञात वाहन कोणतं होतं या संदर्भामध्ये आम्ही अधिक तपास करीत आहोत. दोघांचंही पी एम काल करण्यात आलेला आहे आणि त्यांची बॉडी त्यांच्या नातेवाईकाच्या येथे सुपूर्द करण्यात आलेली आहे.
अं, मृतक कुठचे राहणारे होते आणि कुठे चालले होते बस?
अ, एक ॲम्ब्युलन्सचा चालक जो आहे तो राजगुरुनगर पुणे येथील होता आणि ॲम्ब्युलन्स पण तिथूनच अ, घेतलेली होती आणि तिथूनच एक डेथ बॉडी होती ती नादिया जिल्हा अ, नादिया कोलकाता पश्चिम बंगाल येथे ते डेथ बॉडी घेऊन चाललेले होते. आणि दुसरा जो आहे पंकज विश्वास हा सुद्धा नादियाचाच आहे, परंतु ते कामानिमित्त तिकडे राजगुरुनगर येथे होते आणि त्याचा मृत्यू झाल्यामुळे ते डेड बॉडी त्यांच्या गावी घेऊन चाललेले होते कोलकाता येथे नादिया जिल्ह्यामध्ये. तर त्या दरम्यानमध्ये ती गाडी हिट झाल्यामुळे रोडच्या साईडला उभी ठेवलेली होती. त्या दरम्यानमध्ये एक पाठीमागून आलेल्या कुठल्या तरी अज्ञात वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिली, त्यामध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे.
या अपघातामुळे महामार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी अज्ञात वाहन चालकांचा शोध सुरू केला असून त्याला लवकरच पकडून कठोर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. आपणही वाहन चालविताना किंवा महामार्गावर थांबताना योग्य ती खबरदारी घ्यावी.